आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अंबादास दानवे शिंदेच्या संपर्कात. ठाकरे गटाचे नेते तथा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे शिवसेना शिंदे गटाच्या संपर्कात असून कधीही काही होऊ शकतं असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं आहे. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप होण्याची चिन्हे दिसत आहेत. त्याचबरोबर राज्याच्या राजकारणात कधी काय होईल याबाबत अनिश्चित वातावरण आहे. शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. ठाकरे गटाचे नेते तथा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे शिवसेना शिंदे गटाच्या संपर्कात असून कधीही काही होऊ शकतं असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं आहे. ठाकरे गटात आलेल्या सुषमा अंधारे वरचढ झाल्याचं म्हणत दानवेंनी आपल्याला फोन करून नाराजी व्यक्त केल्याचा दावा शिरसाट यांनी केला आहे. शिरसाट यांच्या गौप्यस्फोटानंतर ठाकरे गटात मोठी खळबळ माजली आहे. शिंदे फडणवीस सरकार स्थापन झाल्यानंतर ठाकरे गटातील अनेक नेत्यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. तसेच अन्य नेतेही शिंदे गटात दाखल होणार असल्याचे बोलले जात आहे. मात्र त्यांची नावे जाहीर केली जात नव्हती. मात्र शिरसाट यांनी दानवेंचे नाव घेऊन खळबळ माजवली आहे. शिवसेनेच्या मेळाव्यात बोलताना संजय शिरसाट यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे हे माझ्या संपर्कात आहेत, त्यांचा मला कॉल आला होता, केव्हाही काही होऊ शकतं असा दावा संजय शिरसाट यांनी केला आहे. तसेच त्यांनी यावेळी उद्धव ठाकरे यांना देखील टोला लगावला आहे. आमच्या मागे गर्दी नाही तरी इतके लोक कसे जमले? उद्धव ठाकरे यांनी एका शब्दाने ओवैसी यांचा निषेध केला नाही, अशी घणाघाती टीका संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. अंबादास दानवे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार का, यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.